बाप्पाचं पूजन.
हा, आणि बाप्पा दाखवू का तुम्हाला? चला मग दाखवते आता आमचा बाप्पा. अरे इथं बाप्पा, ते बघा आमचा दिवा. पोच बघा, आमचा मोरया बाप्पा म्हणजे आपला गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आपले लाडके बाप्पांची चतुर्थी आहे, गणपती बाप्पा मोरया. तर आमच्या घरी कालच बाप्पा आले आणि आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज असं मस्त वाटतंय, गणपती आल्यावर घर कसं भरल्यासारखं वाटतं ना. तर चला चला तुम्ही पण आमच्या गणपती बाप्पाचं ऑनलाईन दर्शन घ्या. हा बघा आमचे मिस्टर, आमचा जोडा कसा दिसतो सांगा बरं.
हा, अशा असा दिसतो आमचा थोडा, असा दिसतो, असा यो अशा ना मी असा थोडा.
त्यांना घेतलं तर मी दिसत नाही आणि मला घेतलं ते दिसत आहे. बघा आता त्यांना घेतलं तर मी अशी आणि मला घेतलं तर मी असं.
हम्म.
तर चला आपण बाप्पाकडे जाऊया, गणपती बाप्पाकडे मखारीमध्ये. त्या दिवशी आम्ही मखारीची व्हिडिओ दाखवली होती आणि त्यानंतर मग अजून थोडंसं काहीतरी केलं होतं, ते दाखवलं नव्हतं. आत्ताच आमचं पूजन झालंय. व्हिडिओमध्ये नीट दिसण्यासाठी मी लाईट्स बंद केल्यात. ते बघा, अशी अशी इथे लाईट ठेवली, अशी लाईट कमी ठेवली तर मस्त दिसते. कसं दिसतंय आमचं डेकोरेशन, छानच दिसतंय. तसं मधलं मधलं आहे ना, ते छान वाटतंय. थोडंसं असं गेल्या वर्षीचंच आहे हे पुढचं, पण मध्ये वेगळं केलंय, ते नवीन आहे.
ओय, मग गेल्या वर्षी सगळं, मग सगळं नवीन आहे.
लावा लाईट, लाईट लावा ना आता, सर्व लाईट लावा, सर्व लावा, मला व्हिडिओ करायचे सगळ्या. फोकस चालू आहे का?
आकाश आकाश आकाश.
11:30 वाजता आमचं पूजन झालं. 7 दिवसांचा गणपती बाप्पा आहे, 5 दिवसाचे गणपती यंदा 7 दिवस आहेत. तर नंतर गौरूबाई असते, त्यामुळे इथे स्पेस ठेवले, नाहीतर मग प्रॉपर मध्येच गणपती बसवला असता. आत्ताच आरती झाले आणि आता नैवेद्य वगैरे दाखवायचे. शेरू,
काय आणते दगड त्या इकडे वडील? हा, टॉवेल पण आणतो.
आमच्या भाग्याच्या आवाजाला काय झालंय? कुकू कुकू.
तुझ्या कशामध्ये काय कालच्या अडकलंय? हा?
तुम्ही पण आमच्या गणपती बाप्पाचं ऑनलाईन दर्शन घ्या.
वाटतं.
हा,
अरे खोबरा उडे काय बाबू बाबू.
मला हे घंटे जाम आवडतात.
तू दिलं. आणि आमच्या भाग्याचा लुक तुम्हाला पाहायचे का? मागे जा बाबू, बाप्पाच्या इथे जा. अ अय्या छान. हा, आपण नंतर फोटो काढू. हा, स्माईल. आणि इकडे नारळ फोडलेला, थांबा व्हिडिओज बंद आहे. इकडे फोडलेल्या नारळाचा प्रसाद बनवायला घेतलाय. खा. बाप्पाच्या आवडीचं आणि आपल्या सर्वांच्या आवडीचं मोदक बनवले. आता बाप्पाला नैवेद्य दाखवते मोदकचा. कधीची आरती आहे बापू?
कालची.
असती असती. दिवा दिवा चालेल. फोटो काढू माझ्या बाबूच्या. मेरा बिलो इधर से इधर से. अरे हो, फोटो काढू. थांब चल. तू काय हातात आहे का बाबू? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गो. नमस्कार मंडळी, झाले संध्याकाळची वेळ आणि आम्ही चालू मध्ये गावामध्ये पाया पडायला बाप्पाच्या. आत्ताच भरपूर पाऊस पडून गेलाय. आमच्या मोठ्या घरचा गणपती बाप्पा 1.5 दिवसाचा बाप्पा असतो.
मी तिकडे आता व्हिडिओ करायला.
अशी होते सध्या हर्षद बघ, हर्षद. तरी
एलियनची काढला तिकडं.
चंदनाची ओटी कुमकुम केशरा तिरे ललत ओ नैनी कुंभरा.
नाही आलं का? येते ना माझ्या बाबूला आरती. थांब ना, आपण तुझी व्हिडिओ करू, थांब ना. लगेच कपडे बदलून ठेवले, पूर्ण घरचाच लुक करून ठेवते. गणपती असल्यासारखं ठेवीत पण नाही. काय बाबू तू?
अगं, घंटा आम्हाला.
संध्याकाळच्या आरतीची वेळ वाजलेत 7:30.
7:30 म्हणजे
आत्ता काय बनव? आत्ता नैवेद्याला, नैवेद्यासाठी शिरा.
8 8.
आणि आमची भाग्य आता आरती वळून दाखवणार आहे ना बाबू. खुकूक खुकूक काय रात्रीपासून खुकते तू.
कुमरा चंदनाची नुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची सरके माल कृपाची जय
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
मूर्ती श्री मंगल मूर्ती माते मन श्रावण माते मन कामना पूर्ती जय देव.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परातच गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभत बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे बरा जय देव जय मूर्ती मूर्ती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
बाबू ते बोल ना परत, मोरया मोरया बोल परत.
मोरया मोरया बालताने तुझीच सेवा कृकायताने अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाल घाल पोटी.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या.
उंदीर मामा की.
जय हो.
काय करते भाग्या?
प्रसाद वाट.
काय आहे प्रसाद? शिरा बनवलाय ना, द्या. डाव्या हाताने देता तुम्ही. तुला स्वतःच घेते. नवीन कपडे बाबू धुवायला टाकलेत ना? ना लवकरच नवीन कपडे घालून ठेवलं. आणि थांब आता, थांब.
आरती झाले झाले लगेच.
आरती आता ये ना, आता ये. आणि आता पण गावात जाल थोडंसं घातलं लगेच काय तिथलं गरम होतो नवीन कपड्यांच्यात ना.
आरती वगैरे झाली, थोडा वेळ नंतर इथे बसलो आणि नंतर एक गावामध्ये बड्डेला जायचे. तन्मयचा बड्डे आहे तर तिकडे जायचे. आता वाजले 8:30 आणि आता बड्डेचा वेळ झाली. हो तन्मय, आणि त्याला तन्नू बोलतात हा लाडाने.
तन्मय आणि आम्ही त्या तन्मय दादा
तर त्याच्या बड्डेला जायचे सकाळी, भाऊनी सांगितलं होतं तर आपण मग तिकडे जाऊया.
आणि मी
हा
त्याला ना.
बर्थडे का पहिला आम्ही खाऊन घेऊ नंतर का दे का.
काय हो, एक फोटो
ए फोन तर लवकर तुम्ही सांगितलं आम्हाला.
काय बड्डे थोडा वेळ आधी यायला पाहिजे होतो. काय मंडळी, आम्ही बड्डेला गेलो पण आम्ही जायला बड्डेच झालं होतं. केक कटिंग वगैरे लोकांचं खाऊन पण झालं होतं. 8, 8:30चं टायमिंग होतं. आम्ही आधी कॉल केला तर म्हणतात या 10-15 मिनिटांनी, आणि आम्ही थोडं जायला वेळच झाला. तर काय मस्त सेलिब्रेशन होतं, जोरात बड्डे होता. पण आम्ही जायला ते केक कटिंग वगैरे त्यांचं झालं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काही बनवायला भेटतीच नाही. आणि मस्त जेवण काहीतरी बिर्याणी, व्हेज बिर्याणी, रायता, पापड, लोणचं असं वगैरे होतं. त्याचे पण व्हिडिओ केले, कारण माणसं भरपूर होती, मला व्हिडिओ करायला लाज वाटते जेवणाची. हा तर असं, तर आता घरी आलं, आता असं चेंज वगैरे करू आणि मग जागरण करू. तर बाय बाय मंडळी. ही व्हिडिओ जर आवडली असेल ना तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.